नमस्कार, सगळ्यात पहिल्यांदा सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. इथे खाली जो बँगल्सचा कॉम्बो दिसत आहे ना, तो माझ्या एका क्लायंटने माझ्याकडून ऑर्डर केला होता आणि जस्ट त्यांना तो रिसीव झाला आणि आताच मला हा अनबॉक्सिंग व्हिडिओ भेटला. म्हटलं चला नवीन वर्षाला माझ्या बाकी फ्रेंडसोबतसुद्धा शेअर करूया, म्हणजे ओरिजिनल कसे दिसत आहेत आणि व्हिडिओमध्ये कसे दिसत आहेत आणि क्वालिटी कशी आली आहे, प्राईस किती आहे, सगळे डिटेल्स तुमच्यापर्यंत या व्हिडिओमधून मी शेअर करत आहे. असेच कस्टमर फीडबॅकचे व्हिडिओ मी शेअर करत असते चॅनलला, तर चॅनलला सबस्क्राईब करा, तुम्हाला सगळे अनबॉक्सिंग व्हिडिओ बघायला भेटतील. त्यामुळे तुम्हाला ओरिजिनल क्वालिटी कशी जाते ॲक्च्युली ते बघायला भेटेल. आणि ऑर्डर करण्यासाठी व्हॉट्सअप नंबर तर दिलाच आहे. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बँगल्स कशा वाटल्या कमेंट नक्की करा. धन्यवाद.